सर्वांना नमस्कार करतो. गाडगे महाराजांची पुण्यतिथी 20 डिसेंबरला होती. त्यानिमित्त आपण इथे पुण्यतिथी होती, त्यानिमित्त आपण इथं सगळं जमलो आहोत. कारण 20 डिसेंबरला आपण पुण्यतिथी साजरी केली होती. साजरी म्हणजे त्यांच्या विचारावर आपण प्रकाश टाकलं होतं. पण विचारावर प्रकाश टाकल्यानंतर ते अंमलात आणणंही सगळ्यात महत्त्वाचे आहे. नाही तर फक्त आपण विचारांना आठवलं आणि त्या कृतीत नाही आणलं ते बरोबरची गोष्ट नाही ना, ते अंमलात आणल्या गेली पाहिजे ना. त्यानिमित्तानं आपण त्यांच्या पुण्यतिथी स्मरण स्मृती प्रित्यर्थ आपण आज स्वच्छतेचा उपक्रम केला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून एक दिवस स्वच्छता केल्यानं वर्षभर स्वच्छता राहील असं तर नाही. एक स्वच्छता एक दैनंदिनी गरज आहे, रोज झाली पाहिजे. पण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जनतेला एक संदेश देऊ की स्वच्छता आवश्यकता आहे. त्या जनजागृतीसाठी आज आपण स्वच्छता अभियान ठेवलं आहे गाडगे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त. तर स्वच्छतेचा आपण गावातले जसे आपल्या मूल्य आपल्या परिसरातले काही काही ठिकाणी आपण स्वच्छ करू. त्यानंतर आपण स्मशानभूमी सवाईपुरा सुलतानपुराच्या मधात जे आहे तिथं, कारण तिथं जसं गाडगे महाराज एक वैराग्यमूर्ती म्हणून आपण ओळखतो, तसेच महादेवसुद्धाही वैराग्यमूर्ती आहे. म्हणून ह्या दोघांच्या जोडाने आपण तिथे स्वच्छता करू आणि ग्राममधले जे स्वच्छते हे आहे, तर मी म्हणतो की बा पुण्यतिथी होती म्हणून 2 मिनिट आपण त्यांच्या एक स्मृतिप्रित्यर्थ थोडा 2 मिनिट मौन पाळू. गाडगे महाराज की जय, गाडगे महाराज की जय, आई जगदंबे की जय. गाडगे महाराजांनी हे आपल्यासमोर जे पटांगण आहे त्या पटांगणात त्यांनी कीर्तन केलं होतं. म्हणून आपण एक भाग्यशाली लोक आहे की त्याच पुण्यभूमीत त्याच पुण्य मातीवर आपला जन्म झाला आहे आणि आपली सुद्धा कर्मभूमी तेच आहे.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय. तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच.
कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.
जय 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 भारत माता की जय.
तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात. ही
आज सर्वांच्या सहयोगानं आम्ही आमची स्मशानभूमी तसेच आमच्या गावातली परिसर साफसफाई केली. आज स्मशानभूमीत आम्ही जवळपास 2 ते 3 ट्रॉली एवढा मोठा कचरा आम्ही आज जाळला गेला आणि फेकला गेला इतर जागी. इतर जागी म्हणजे जिथं कचऱ्याची व्यवस्था केली आहे त्या जागी. पण विषय सांगायचा असा आहे की नगरपालिका का बरं आमच्या इथे अशी दखल देत नाही. आज 2 ते 3 ट्रॉली सकाळपासून आम्ही आज कार्य करत राहिलो. तर एक गांभीर्याची गोष्ट आहे की साफसफाई झाली पाहिजे. जशी 2 ते 3 ट्रॉली कचरा म्हणजे खूप मोठा झाला. आज स्मशानभूमीत वेगवेगळ्या जागेवरून लोक इथे येतात. मी ग्रामस्थांना हे सांगतो की प्रशासनाचं तर कार्य आहेच, प्रशासनाचं तर कर्तव्य आहेच, पण त्यासुद्धा आपल्या नागरिकाचंही कर्तव्य आहे की आपला परिसर, आपले जे सार्वजनिक ठिकाण आहे ते सुद्धा स्वच्छ झाले पाहिजे. एक प्रकारे आपलं भारतानं संविधानात दिलेलं आपलं मूलभूत कर्तव्यसुद्धा आहे. बस. जय हिंद, जय भारत.